नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे, अमृताताई यांनी रिक्वेस्ट केलेली आहे की 34 साईजचा लहान गळ्याचं पेपर कटिंग दाखवा. पण त्यांनी असं लिहिलेलं नाही की 4 इंच गळा हवा आहे की 5 इंच, 6 इंच, 7 इंच असं लिहिलेलं नाही. त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट मापं सांगणार आहे. 4 इंच गळ्यासाठी किती शोल्डर मुंडा घ्यायचा आहे, 6 इंच असेल तर किती शोल्डर मुंडा घ्यायचा आहे, 8 इंच असेल तर किती घ्यायचा आहे, 10 इंच असेल तर किती घ्यायचा आहे. तर तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील किंवा नवीन नवीन व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंट करून सांगा, मी लवकरच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर तिथं तुमचं नाव टाकायला विसरू नका. ब्लाऊजची मापं पूर्ण टाकायची, जसं की ब्लाऊजची उंची, चेस्ट म्हणजेच साईज, बाहीची उंची, बाहीचा दंडघेर, कंबर असं पूर्ण माप मला टाकायचं आहे. आणि ज्यांनी कुणी कमेंट केलेले आहेत त्यांच्यावरती लवकरच मी व्हिडिओ बनवणार आहे. प्रत्येकाच्या कमेंटला मी रिप्लाय देणार आहे. जसं जसं मला वेळ मिळतोय तसं तसं प्रत्येकाच्या कमेंटवरती मी व्हिडिओ बनवत आहे. तर आज आपण इथं 34 size लहान गळ्याचं पेपर कटिंग दाखवणार आहे मी तुम्हाला. आता 4 इंच गळा असेल तर आपल्याला शोल्डर मुंडा किती इंच घ्यायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी आपण उंची टाकून घेऊयात. 34 size आहे. 34 साईजसाठी मी उंची घेतलेली आहे 13 इंच, त्यात 1 इंच ॲड केलेला आहे 14 इंच. आता प्रत्येकाची उंची ही सेम नसणार आहे, उंची कमी जास्त तुम्ही घेऊ शकतात. जसं तुमच्याकडे कस्टमरचं ब्लाऊज आलेलं असेल, त्यांची उंची 12.5 असेल, 13.5 असेल, त्यात तुम्हाला प्लस 1 इंच करायचं आहे. तर आता समजा 4 इंच तुमचा पाठीमागचा गळा आहे. 4 इंच गळ्यासाठी आपल्याला 7.5 इंच शोल्डर घ्यायचा आहे, 7.5 इंच मुंडा आणि जी घडी आपण 8.5 इंचची टाकतो 34 साईजसाठी, त्या घडीमध्ये आपल्याला 0.75 इंच वाढवायचा आहे. जर तुमचा गळा 4 इंचाचा असेल तर आपल्याला घडीमध्ये 0.75 इंच वाढवून घ्यायला लागतं. नेहमी लक्षात ठेवायचं आहे, जेवढी तुम्ही गळ्याची उंची कमी कराल तेवढं आपल्याला घडीमध्ये वाढवून घ्यायचं असतं. 4 इंच गळ्याचं मी तुम्हाला माप दाखवणार आहे. आणि 6 इंच जर तुम्ही गळा घेत असाल, पाठीमागचा गळा जर तुमचा 6 इंचाचा असेल तर त्यासाठी शोल्डर घ्यायचे 6 इंच, मुंडा घ्यायचा आहे 6.25 इंच आणि घडी घ्यायची आहे 8.5 इंच प्लस अर्धा इंच. लक्षात ठेवायचं आहे, घडी घ्यायची आहे 8.5 इंच, 34चा चौथा भाग, 8.5 इंच प्लस अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे घडीमध्ये लुजिंगसाठी. आणि जे आपण रेग्युलर वाढवतो 1.5 इंच ते वेगळं असतं, पण लुजिंगसाठी आपल्याला घडीमध्ये 4 इंच गळ्यासाठी 0.75 इंच आणि 6 इंच गळ्यासाठी अर्धा इंच असं लुजिंगमध्ये वाढवायचं आहे. प्लस आपलं शिलाई मार्जिन 1.5 ते 2 इंच. तर मी आज तुम्हाला 4 इंच पाठीमागच्या गळ्यासाठी दाखवणार आहे आणि 8 इंच गळ्यासाठी पण मी शोल्डर मुंडा सांगते तुम्हाला. 5.5 इंच शोल्डर आहे 8 इंच गळ्यासाठी, 6 इंच मुंडा आहे, 8.5 इंच घडी आहे, आणि 2 इंच शिलाई मार्जिन किंवा 1.5 इंच शिलाई मार्जिन. 10 इंच गळ्यासाठी 5 इंच शोल्डर, 5.5 इंच मुंडा, 8.5 इंच घडी आणि 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन. आणि तुम्हाला जर पूर्ण बंदच गळा घ्यायचा असेल, 1 इंचाचा पण गळा येतो, जर तुम्हाला पूर्ण बंद गळा हवा असेल तर त्यासाठीचे मापही मी तुम्हाला सांगते. बंद गळ्याचं माप तुम्हाला 8 इंच शोल्डर घ्यायला लागेल, 7.5 इंच मुंडा घ्यायला लागेल, घडीचं माप येणार आहे 9 इंच म्हणजेच 8.5 इंच प्लस अर्धा इंच, 9 इंच घडीचं माप येणार आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन येणार आहे. तर आता आपण इथं माप टाकून घेऊयात. 4 इंच गळ्यासाठी आपल्याला माप टाकून घ्यायचे आहे. 7.5 इंच शोल्डर, मुंडा 7.5 इंच, गळीचं माप टाकून घेऊयात. गळी आहे 8.5 इंच, 34 size आहे, 34चा चौथा भाग 8.5 इंच. आता तुम्ही म्हणत असाल की तुम्ही घडीमध्ये 0.75 इंच वाढवून दाखवलेलं आहे, तेही शिलाई मार्जिनसाठी नाही, आपल्याला लुजिंगसाठी. तर हे आहे 8.5 इंचचं माप, इथून 0.75 इंच आपल्याला वाढवायचं आहे, बरोबर 0.75 इंच प्लस इथून 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे लक्षात घ्यायचंय. बंद गळ्यासाठी 8 इंच गळ्यासाठी 6 इंच गळ्यासाठी, पण प्रत्येकासाठी वेगवेगळं माप वाढवायचं आहे. ठीक आहे, तर इथं आपण हे वाढवून घेतलेलं आहे. इथून लाईन मारून घेऊयात. आता आपल्याला गळा रुंदीचं माप टाकायचं आहे. 4.5 इंच मी इथे गळा रुंदी घेतलेली आहे. 4 इंच गळ्याची उंची. गळा नेहमी अशा पद्धतीने घ्यायचा आहे, खोल गळा चालणार नाही. खोल गळा जर घेतला तर ब्लाऊज ओढल्यासारखं होईल. मी तुम्हाला अजून एक गळा टिक करून दाखवते. तुम्ही जर अशा पद्धतीने 4 इंचचा गळा घेतला तर ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही, हे चुकीचं माप आहे. नेहमी आपल्याला बंद गळ्यासाठी अशा पद्धतीने पसरटच गळ्याचं माप टाकायचं आहे. आता आपलं हे लहान गळ्याचं माप आहे, तर त्यासाठी आपल्याला शोल्डरच्या साईडने अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे अर्धा इंच डाऊन केलेला आहे. पाव तर अर्धा इंच आपल्याला डाऊन करून घ्यायचा आहे. इथं आपण अर्धा इंचवरती टिक केलेलं आहे. आतमध्ये आपल्याला आतमध्ये गळ्याच्या साईडने अर्धा इंचला टिक करायचा आहे आणि इथून 1.5 इंचावरती मुंड्याला शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने मुंड्याला शेप देऊन घेऊयात.
हे जे 0.75 इंच वाढवलंय आपण हे घडी प्लस 0.75 इंच प्लस 1.5 इंच आहे. ठीक आहे, लहान गळ्यासाठी आपल्याला लुजिंग ही घ्यावी लागते आणि 4 इंच गळ्यासाठी आपण हे अर्धा इंच डाऊन केलेलं आहे. पण जर तुम्हाला 6 इंच गळा घ्यायचा असेल तर फक्त 0.25 इंच डाऊन करून घ्यायचा आहे. तर इथं मी तुम्हाला गळ्याचं सांगितलेलं आहे, मुंड्याचंही सांगितलेलं आहे. आता मुंड्याचा जो गोल राऊंड आहे तो मोजून घ्यायचा आहे. बऱ्याचदा काय होतं की 34 साईजचा जो गोल राऊंड आहे मुंड्याचा तो 15.5 इंच येतो. किती इंच येतो? 15.5 इंच. 15.5चा निम्म करायचा आहे आपल्याला, बरोबर 7.75 इंच आलेलं आहे. किती इंच आलेलं आहे? 7.75 इंच. तर आता आपल्याला हा जो गोल राऊंड आहे हा 7.75 इंच येतो का ते चेक करायचं. इथं अर्धा इंच शिलाई मार्जिन, इथून 7.75 इंच येतं का ते चेक करून घ्यायचंय. अगदी बरोबर 7.75 इंच आलेला आहे, बघू शकता तुम्ही, अगदी बरोबर 7.75 इंच आहे. अशा पद्धतीने आपल्याला मोजायचं आहे. हे अर्धा इंच आपण डाऊन केलेला आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला हा गोल राऊंड मोजून घ्यायचा आहे. समजा तुमचा गोल राऊंड जर कमी भरत असेल, आता 7.75 इंच आला, तुमचा 7.5च भरत असेल तर पुढे 7.75 पर्यंत आपल्याला मोजून घ्यायचे. जेवढा तुमचा काखेचा पूर्ण गोल राऊंड असेल तेवढा तुम्हाला हा मोजून घ्यायचा आहे. मी जे माप घेतलेलं आहे त्याचं 15.5 इंच आहे, तर त्याचा हाफ येतो 7.75 इंच. तर 7.75 इंच आपण इथे मोजून घेतलेला आहे. ठीक आहे, कमी येत असेल तर वाढवायचा आहे, जास्त येत असेल तर डाऊन करून घ्यायचा आहे. जे 7.75 इंचापेक्षा जर कमी आला तर वाढवून घ्यायचा आहे आपल्याला पुढच्या साईडला, आणि 7.75 इंचापेक्षा जास्त आला तर कमी करून घ्यायचा आहे. ठीक आहे, हे माप लक्षात ठेवायचे आहेत बंद गळ्यासाठी, कमी गळ्यासाठी, हे खूप महत्त्वाचं आहे. तर इथं मी तुम्हाला जो मुंड्याचा गोल राऊंड आहे तो मोजून दाखवलेला आहे आणि लक्षात ठेवायचा आहे बंद गळ्यासाठी किंवा कमी उंचीचे गळ्यांसाठी आपल्याला ही लुजिंग वाढवावी लागते. जर लुजिंग वाढवली नाही तर काखेमध्ये ब्लाऊज बसणार नाही. तर आता आपण कमरेचं माप टाकून घेऊयात. कंबर तुमचे जे ब्लाऊजचं असेल ते मी ते 30 इंच कंबर घेणार आहे. पाठीमागचा टक्स 1 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन. कंबर प्रत्येकाचं सेम नसतं म्हणून कंबरचा चौथा भाग तुम्हाला तुमच्या ब्लाऊजवरून मोजून टाकायचा आहे. अशा पद्धतीने टीक करून घेतलेला आहे. पाठीमागचा टक्स हा तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकतात आणि डिझाईन सुद्धा तुम्हाला घेता येते. बंद गळा असेल किंवा कमी उंचीचा गळा आहे तर इथं तुम्ही डिझाईन सुद्धा घेऊ शकता. जसं आपण बोटनेकला डिझाईन घेतो सेम त्याच पद्धतीने. तर इथं आपला पाठीमागचा भाग कट झालेला आहे. आता पुढचा भाग मी तुम्हाला प्रिन्स कट दाखवते.
तुम्ही कटोरी सुद्धा करू शकता. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडलेलं आहे हुकलूक पट्टीसाठी. गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, साईज, उंची अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता पाठीमागचा गळा लहान आहे म्हणून पुढचा गळा आपल्याला लहानच घ्यायचा आहे असं काही नाही. तुम्ही पुढचा गळा 5, 5.5, 6 इंचचा घेऊ शकतात. तर आता आपल्याला जसं आपण इथं गळा रुंदी घेतलेली आहे 4.5 इंच, तसंच आपण इथे मोजून घेऊयात 4.5 इंच. पहिले गळ्याची उंची मोजून घ्यायची आपल्याला. जी काही तुमची गळ्याची उंची असेल ती 5 इंच असेल तर 5.5 इंचावरती टिक करायचं आहे. इथून 4.5 इंच, हे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला 4.5 इंच मोजायचं आहे. आता तुम्ही म्हणत असाल की गळा तुमचा हा पसरट होईल, पण रुंदी कशी कमी करायची तेही सांगणार आहे मी तुम्हाला. अशा पद्धतीने आपल्याला टिक करायचं. डायरेक्ट तुम्ही आकार दिला तर काय होईल, गळा खूप पसरट होणार आहे, व्यवस्थित दिसणार नाही. आणि समजा तुम्हाला जर 6 इंचाची गळ्याची उंची हवी आहे, 5.5 तयार 6 इंच, 6 इंच तयार 6.5 इंच, 6 इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने मोठा गळा सुद्धा तुम्ही घेऊ शकता, असं नाही की लहानच गळा घेतला पाहिजे. आता आपल्याला काय करायचंय, इथून आपल्याला 3.5 इंच म्हणजे 1 इंच काय करायचंय आपल्याला कमी करून घ्यायचं इथून, बरोबर 1 इंच आपल्याला काय करायचंय कमी करून घ्यायचंय. कुठल्याही मापाचं असेल तर गळा रुंदीपासून आपल्याला 1 ते 1.5 इंच जेवढा तुम्हाला रुंदीला गळा हवा असेल तेवढं कमी करायचंय. आणि अशा पद्धतीने आपण गळ्याला हा आकार देऊ शकतो. ठीक आहे, झाली इथं गळा रुंदी कमी. जर तुम्ही डायरेक्ट असं माप टाकलं आणि गळा घेतला तर तुमचा गळा खूप पसरट होईल आणि चेस्ट दिसेल, व्यवस्थित ब्लाऊज बसत नाही, इथं ओढल्यासारखं होईल. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं ही गळा रुंदी आहे, इथून आपल्याला 1 ते 1.5 इंच कमी करायचे. मी 1 इंच केलं, तुम्ही 1.5 इंच 1.25 इंच कमी केलं तरी चालेल. ठीक आहे, इथं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. मुंड्याला शेप देऊन घेऊयात. टक्सची उंची 10 इंच तयार असेल तर 10.5 इंचावरती टिक करायचे, 10.5 इंच तयार असेल तर 11 इंचावरती टिक करायचे. मी ते 10.5 इंच घेते, 10 इंच तयार. आता टकची रुंदी, टकची रुंदी आपल्याला मोजायची आहे 3.5 इंच. टकची रुंदी किती इंच घ्यायची, 3.5 इंच. हे अर्धा इंच सोडून आपण 3.5 इंच घेतलेले आहे. तर इथून काय करायचं आपल्याला सरळ लाईन मारायची आणि इथून आपल्याला असा आकार द्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने प्रिन्सेसला आकार द्यायचा आहे. आता इथून मी 2 इंच घेते. ठीक आहे, कप मोठा यावा, तुम्हाला जर कप मोठा हवा असेल तर 2 इंच, कमी कप हवा असेल तर 1.5 इंच.
1.5 इंच. अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी इथं आकार दिलेला आहे. ही जी उंची आहे ही 10 इंच तयार, त्यात अर्धा इंच वाढवलेला आहे. इथून मोजायची गरज येत नाही. इथून कप जर तुम्हाला मोठा हवा असेल तर 2 इंच, कमी हवा असेल तर 1.5 इंच. तर आता हा जो भाग आहे आपला हा कटिंगमध्ये जाणार आहे, कट होऊन जाणार आहे, तर आपल्याला इथं वाढवायला लागेल. मग आधी काय करायचं, आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. जसं आपण इथं कंबर घेतलेलं होतं 7.5 इंच, ठीक आहे, तसंच अर्धा इंच हे सोडून 7.5 इंचवरती टिक करायचं आहे. 1.5 इंच शिलाई मार्जिन, बरोबर, आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. हे कमरेचं माप आहे, हे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. तर इथं आपला कापड शिल्लक आहे. आता कापड का शिल्लक आहे, कारण इथं आपण पाठीमागच्या टकसाठी 1 इंच वाढवलेला आहे. तर मग हे 2 इंच आपलं कट होऊन जाणार आहे. तर इथं आपल्याला किती वाढवायचे, 2.25 तर 2.5 इंच. मी इथे 2.5 इंच वाढवून घेत आहे. हे जे माप आहे इथून 2.5 इंच, इथून अर्धा इंच, अशा पद्धतीने लाईन मारायची. आता आपल्याला इथून क्रॉसमध्ये, इथंही क्रॉसमध्ये, अशा पद्धतीने. तर पुढचा गळा तुम्हाला मी रुंदी कमी करून दाखवलेली आहे. असं नाही की पाठीमागचा गळा जर तुम्ही लहान घेत असाल तर पुढचा गळा रुंदीला खूप मोठा होऊन जातो. तर त्यासाठी आपल्याला लहान गळा वरून मोठा गळा कसा कट करायचा आणि रुंदी कशी कमी करायची यामध्ये मी सविस्तरपणे सांगितलेलं आहे तुम्हाला. आता आपण कटिंग करून घेऊयात. तर इथं आपले हे दोघंही पार्ट कट झालेले आहेत. तर आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. बाही कटिंगसाठी मी इथे कापड घेतलेला आहे. कापडची घडी तयार करायची आपल्याला व्यवस्थित. तर मी इथे कापडची घडी तयार करून घेतलेली आहे. 34 size आहे. 34चा आपल्याला घडीसाठी चौथा भाग घ्यायचा असतो. कुठलंही जरी माप असेल तुमचं तर त्यासाठी आपल्याला सेम मेथड सेम यूज करायचं आहे की कुठल्याही घडीचं तुमचं ब्लाऊज असेल, 7 असू द्या, 7.5 असू द्या, 8 असू द्या, त्याच मापाचं आपल्याला बाहीची कटिंग करायची असेल तर छातीचा चौथा भाग हे माप घ्यायचं आहे आपल्याला.
तर सर्वात आधी उंचीमध्ये अर्धा इंच इथे वाढवायचा आहे. तुमची बाहीची उंची जी काही असेल ती मी 4 इंच घेणार आहे, प्लस वरती अर्धा इंच. घडीचं माप टाकून घेऊयात. घडीचं माप म्हणजे छातीचं माप. छातीचा चौथा भाग 8.5 इंच प्लस अर्धा इंच. आता आपली 4 इंचची बाही आहे तर त्यासाठी मी 2 ते 2.25 इंच कमी करायचं असतं, मी 2.25 इंच कमी केलेलं आहे. इथून 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी टिक करायचं आहे. दंडघेर तुमचा जो काही असेल तो दंडघेर. अशा पद्धतीने आपल्याला बाहीचे माप टाकायचे आहे. अशा पद्धतीने आपली इथे बाही कटिंग झालेली आहे. आज मी अगदी सोप्या पद्धतीने लहान गळ्याचं ब्लाऊज तुम्हाला कटिंग करून दाखवलं आहे आणि पुढचा जो भाग आहे मी तो कटोरी न घेता प्रिन्स कट घेतलेला आहे, कारण मध्ये बऱ्याचशा कमेंट होत्या की पाठीमागचा लहान गळा आणि पुढचं प्रिन्सेस कटचं दाखवा म्हणून. तर आपण बऱ्याचशा कमेंटमध्ये मी वाचलेलं पण होतं, तर नावं महिला पाठवत नाही, ज्या आपल्या ताई आहेत ते नावं पाठवत नाही म्हणून मला नावं घेता येत नाही. तर पुढचा भाग मी प्रिन्सेस कटचा दाखवलेला आहे. आणि तुम्हाला जर बंद गळ्याचा किंवा लहान गळ्याचा कटोरीचं बघायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तोही बनवण्याचा प्रयत्न करेल. फोर टक्स असू द्या किंवा तुम्हाला जो प्रकार बघायचा असेल कमी उंचीच्या गळ्याचा किंवा बंद गळ्याचा, तर तसं मला कमेंट करून सांगा, मी लवकरच बनवण्याचा प्रयत्न करेल. तर इथं आपण आज 4 इंच गळ्यापासून तर 10 इंच गळ्यापर्यंत शोल्डर मुंड्याचे मापं किती आणि कसे टाकायचे ते दाखवलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि 4 इंच गळ्यासाठी आपल्याला शोल्डर मुंड्याचे मापं किती घ्यायचे हेही मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आणि त्याच्यावरून आज आपण ही प्रिन्सेस कटची पेपर कटिंग केलेली आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते अगदी परफेक्ट आहेत, 100% गॅरंटी देते मी ब्लाऊज बसायची. अतिशय सुंदर असे ब्लाऊज बसतात पेपर पॅटर्नवरून. तुम्हाला जर हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.